पैलवान चंद्रहार पाटील यांना जी काही ताकद लागेल ते देऊ, खासदार श्रीकांत शिंदे. पैलवान चंद्रहार पाटील यांना जी काही ताकद लागेल ती देऊ, अशा शब्दात शिवसेना शिंदे गटाचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी ठाकरे गटाचे नेते व डबल maharashtra केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांच्या पक्षप्रवेशाचे संकेत दिले. तसेच चंद्रहार पाटील हे पैलवान असल्यानं त्यांची ही स्वतःची ताकद आहे. चंद्रहार पाटील हा एक चांगला कार्यकर्ता आहे. चांगल्या कार्यकर्त्यांना शिवसेना शिंदे गटामध्ये वाव आहे आणि शिवसेनेची दारं सगळ्यांसाठी उघडी आहेत. येणाऱ्या काळात चंद्रहार पाटलांनी शिवसेना शिंदे गटासोबत येण्याचा निर्णय घेतलाय तर त्यांचं स्वागतच असेल, अशी भूमिका देखील खासदार श्रीकांत शिंदे यांनी स्पष्ट केली आहे. सांगलीमध्ये शिवजयंती निमित्तानं कार्य आयोजित कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते.
बघा, मला वाटतं चंद्रहार पाटील जे आहे एक चांगला कार्यकर्ता आहे. येणाऱ्या काळात बघा, मला वाटतं चांगल्या लोकांना नेहमीच वाव जो आहे शिवसेनेमध्ये आहे.
निर्णय झालाय का?
शिवसेनेमध्ये काम करण्याचा, शिवसेनेची दारं जी आहेत ही सगळ्यांसाठी उघडी आहेत. जो कोणी निर्णय घेईल त्याला त्याचं स्वागत करण्यासाठी आम्ही नेहमी तत्पर आहोत, स्वाग तयार आहोत. आणि त्याला जी काय ताकद लागेल, त्याची स्वतःची देखील ताकद आहे, तो स्वतः पैलवान आहे. मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये जर त्यांनी असा कुठला विचार केला तर नक्कीच शिवसेना जी आहे त्याचं स्वागत करेल.
पण ते ठाकरेकडून, ठाकरेंच्या शिवसेनेकडून विधा लोकसभा लढवले होते, म्हणून अधिक तुमचं लक्ष आहे त्यांच्याकडे की त्यांनी यावं.
नाही बघा, असं आम्हाला प्रत्येक कार्यकर्ता महत्त्वाचा आहे, तो मोठा असेल लहान असेल, प्रत्येक कार्यकर्त्याची एक ताकद असते आणि हाच कार्यकर्ता जो आहे हा पक्ष पुढे घेऊन जाण्यासाठी जीवाचं रान करत असतो. म्हणून सगळ्यांवरती आमचं लक्ष जे आहे ते सारखं आहे. प्रत्येक कार्यकर्ता आमच्यासाठी महत्त्वाचा आहे.
शिंदेसाहेब, सिंधुदुर्गमध्ये घराची परवानगी घेत मदरसा.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.